नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण एकोणतीस जुलै रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. दर दर मंगळवारी बाजार भरतो. इथं पंचवीस हजार, तीस हजार अशा किमतीच्या, काही काही चाळीस हजार, पन्नास हजार या व्यापाऱ्यांकडे आहे गाई आलेले असतात, तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
पाच महिन्याच्या लावून
अरे बघा, ही जनलेली ही पाच महिन्याची लावण आहे.
लावणी
तर बघा मित्रांनो, ही पाच महिन्याची लावण आहे, चार चार लिटर दूध आहे.
तिला दोन टाइम चार चार दूध आहे. तोले
आणि ही
हे तोले
ही तोलावरची. तर बघा मित्रांनो, ही तोलावरची इकडची. आता हिचा कास वगैरे बघा तुम्ही. काय किमती यांच्या सांगायच्या?
ती सांगायची एकाहत्तर, ती सांगायची पस्तीस आहे.
तिचे पस्तीस आहे आणि हिचे हिचे एकाहत्तर आहे.
ही एकाहत्तर एकाहत्तर आहे.
तर बघा मित्रांनो, हिची सांगायची हिला पंचवीस सव्वीसला मागू राहिले का?
तिला सर्व मागू राहिले पंचवीस सव्वीस मागू राहिले. तिला बावन्न तरी पंचवीस मागू राहिले.
हिला बावन्न त्रेपन्नला मागू राहिले. तर बघा मित्रांनो, इथला बावन्न त्रेपन्नला मागू राहिले. ही मोठी गाय आहे इकडची, तोलावरची, तिकडची लावण आहे आणि दूध आहे तिला चार चार लिटर. हे बघा गाय बघू शकता तुम्ही. तर तुमचा नंबर बोला बरं.
चौरे झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस संजू मांडळ.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, बोरकुड मांडळचे राहणार आहेत ते. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर त्यांच्याशी संपर्क वगैरे तुम्ही करून घ्या. दर मंगळवारी इथं धुळे बाजाराला गाय आणत असतात घरून, पण ते गाय खरेदी विक्री करत असतात. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करा. इकडची लावण आहे, लावण म्हणजे गाभण आहे आणि दूध पण आहे तिला. तर हा जे आहेत मित्रांनो, तर बाजारामध्ये खूप कमी गाय आलेली आहे. तर बघा मित्रांनो, बाजारामध्ये आज कमी गाय आलेली आहे. जर जेवढ्या गाय आलेल्या आहे तेवढ्या गाय आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
हो
किती गाय आहे भाऊ आज आपल्याकडं?
एकच राहिले, सगळ्या घरी गेला जागा.
तर बघा मित्रांनो, आता गाय वगैरे बघा जनलेली. हे बघा,
ठीक आहे बरं का दादा?
चिक आहे, चिक आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, चिकावरची गाय वगैरे बघा तुम्ही, मोठी गाय आहे, बघू शकता तुम्ही कास वगैरे गायचं.
बाजू
बरोबर,
पॉवरफुल बसतो घे दादा, चिकच आहे त्याला, परवाच्या दिवशी जनलेली.
पॉवरफुल आहे. तर बघा मित्रांनो, पॉवरफुल गाय आहे. हे बघा कास वगैरे बघा तुम्ही, चिकावरची. हे बच्चं इकडं एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटीचे काय दादा, एकच नंबर.
भाऊ काय सांगायची किंमत वगैरे या गायची?
सांगायची काय एकाहत्तर हजार म्हणतो दादा, सर्व सर्व करून टाकू.
एकाहत्तर हजार रुपये सांगायला आहे. व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल.
ठीक आहे, त्याला सहा लिटर बारा लिटर ठीक आहे.
बारा लिटरची घे का? बरं. तर बघा बारा लिटरची काय गाईला.
काय तिसरा वेता दे, पॉवरफुल वस्तू घे बदल.
कशी चालेल दुधाला तरी?
दुधाला चालेल तर या एकोणीस वीस लिटर चाललंय इकडे दोघा टाइमला संध्याकाळ.
एकोणावीस ते वीस लिटर चालेल. तर तर बघा मित्रांनो, नऊ दहा लिटर एका टायमाला चालेल दूध दुधाला.
गाय एकच नंबर क्वालिटीची गाय दादा.
बरोबर.
अरे खाली बसून घ्यायचं वांदा नाही.
बघा,
असं चित्र बी पा.
हे बघा, एकदम गरीब आहे.
क्वालिटीची काय डायरेक्ट.
बघा. हा हा भाऊ, तुमचा नंबर बोला बरं.
नंबर आपला ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस आपला नंबर आहे. गाई लागल्या तर नेहमी आपल्याकडे भेटतील घरी, कोणत्याच गोष्टीचा वांदा नाही डायरेक्ट.
बरोबर, धुळे बोरवीर. तर बघा मित्रांनो, इकडे देवीदास चव्हाण यांच्या तुम्हाला काय दाखवतो. त्यांच्याकडं पण आज आहे तीन गाई आहे का आपल्याकडं?
तीन आहे, तीन.
तीन आहे का? बरोबर. तर बघा, तीन गाई आज. या दोघी गाभणी का?
नाही, जणेल गाभण आहे, जणेल दोन जणेल गाभण.
बरोबर, दोन जनलेले आहे, एक गाभण आहे.
हट.
तर बघा मित्रांनो, दोन गाई जनलेले आहे, एक आहे गाभण. ही मधली जी आहे ही गाभण आहे, तिकडची ती जनलेली, इकडची पण जनलेली आहे.
ही चांगली.
बरोबर. काय भाव काय आहे गाईंचा?
काय पंचावन्नचा भाव सांगायचा तिघींचा.
सांगायचा पंचावन्नचा भाव आहे, त्याच्यामध्ये मानपान होईल.
होऊन जाईन, कमी जास्त होऊन जाईन, काही वांधा नाही.
बरं बरं बरं. आता जे जनलेले गाई आहे त्यांना दूध वगैरे किती आहे?
ते आता ही ताजी जणीला अकरा लिटर साडेपाच पाच फेदरे आहे, दुसरीला साडेचार चार आहे.
बरं बरं. आपल्याकडं नेहमी गाय मिळतील?
आणि गाभण नेहमी डायरेक्ट चोवीस कलाक टॉप.
बरं बरं. आणि डायरेक्टच्या गाडी आपल्या तिकडच्या गाई असतात आपल्याकडे.
डायरेक्टच्या गाडीत, डायरेक्ट डायरेक्टच्या.
बरोबर. तर आपलं नाव नंबर बोला.
नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार, देवीदास बोरवीर.
बरं बरं. देवीदास बोरवीर. तर बघा मित्रांनो, धुळे बोरवीरचे राहणार आहे ते, इथून अर्धा किलोमीटर अंतर आहे. नेहमी गाई राहतात त्यांच्याकडं. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल संपर्क करा. मधली गाभण आहे तोलवरची, आजूबाजूच्या दोघी जनलेले आहे. हे बघा, हे पण हे ब- एक बच्चं आहे आणि दोघी वासऱ्या दिलेले आहे.
वासऱ्या दोन्हीच्या पोटाखाली.
जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल आणि गुरुवारच्या दिवशी गाडी येते का आपल्या गाईंची?
गुरुवारी डेली माल उतरतो गुरुवारी. हा, डेली गुरुवारच्या दिवशी.
बरोबर. आता काही विक्री झाली असतील मग आपल्या?
हा, स तेरा होत्या, दहा एकावल्या, तीन राहिल्या.
किती आणले होते तुम्ही? तेरा होत्या का? दहा विकायल्या का? बरोबर आहे. बरोबर, चला, बरोबर.
गुरुवारच्या दिवशी डेली माल उतरतो.
तर बघा मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी त्यांची गाईंची गाडी येते. आता या गाई बघा, इकडची आहे जनलेली, ही आहे गाभण टोलवरची, आणि पण एक आहे जनलेली. म्हणजे दोन जनलेल्या एक गाभण आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची संपर्क करा. तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. आता ज्या कोणाला गाई खरेदी करायची असेल नक्की संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. तुम्ही
दर गुरुवारी गाडी उतरून जाते.
दर गुरुवारी गाडी उतरते आपली.